Parbhani येथे घडलेल्या घटनेचा निषेध नोंदवत जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर मुख्यमंत्र्यांच्या पुतळ्याचे दहन केल्याप्रकरणी 8 जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार शुक्रवारी 1:15 वाजण्याच्या सुमारास घडला. याबाबत सहाय्यक फौजदार झाकीर शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून महेंद्र उर्फ महेश विलास डोलारे राहणार सरबदेनगर, विकास अमोघसिद्ध गायकवाड राहणार कमलानगर, हुसेन रहमी बक्ष बागवान राहणार किसाननगर, जुबेर शफीक शेख राहणार शाहीनगर, संगीता भोसले राहणार सूतमिल, मल्लू कांबळे परशुराम आयगोळे दोघे राहणार मंद्रुप तालुका दक्षिण solapur व मुमताज तांबोळी राहणार विजापूर रोड solapur अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. लोकांनी भीमसेना संघटनेच्या माध्यमातून आंदोलन केले, मात्र या आंदोलनास पोलिसांकडून परवानगी देण्यात आली नव्हती. तसेच पोलीस आयुक्तांनी शहरात जमावबंदी आदेश लागू केला आहे.